यंदा दुष्काळ आणि अवकाळीमुळे देशातील सोयाबीन उत्पादनात मोठ्या प्रमाणात घट झाली आहे. जवळपास 30 ते 40% घट झाली आहे. अनेक शेतकऱ्यांनी सोयाबीन विकले आहे तर अनेक शेतकऱ्यांनी अजूनही भाववाढीच्या आशेने सोयाबीन हे घरातच साठवले आहे. शेतकऱ्यांनी सोयाबीन हे विकले असल्याने सोयाबीनची आवक ही कमी झाली असली तरी सोयाबीन भाव मात्र आहे तसेच आहे. शेतकऱ्यांना प्रश्न पडला आहे की सोयाबीन बाजारात सध्या काय स्थिती आहे, सोयाबीनचे भाव का पडले आहेत आणि सोयाबीन भाव सुधारतील का? या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊयात. शेतकऱ्यांनो, विषयाला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही ॲग्रिकोलाचे व्हिडिओ नेहमी पाहता, परंतु अजूनही तुम्ही अनेक जणांनी चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून नोटिफिकेशनही सुरू करा, म्हणजे आमचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत वेळेत पोहोचतील. यंदा सोयाबीन उत्पादनात घट होणार हे पहिल्यापासूनच सांगितलं जात होतं. 10 ते 15% घट होण्याचा अंदाज होता, परंतु सोयाबीन उत्पादनात देशात जवळपास 40% घट झाली आहे. गेल्या वर्षी खरीपात कमी पाऊस झाल्यामुळेही सोयाबीनचं उत्पादन कमी झालं. घट झाली तर याचा फारसा परिणाम अजूनही सोयाबीन उत्पादनावर मात्र होताना काही दिसत नाहीये. सध्या सोयाबीनचे भाव मोठ्या प्रमाणात घसरले आहेत. मागील काही दिवसांपासून दर हा 4400 ते 4500 रुपयांच्या दरम्यान मिळत आहे. हमी भावापेक्षा 200 रुपयांनी कमी न सोयाबीनची विक्री होत असल्याने सोयाबीन उत्पादक शेतकरी अडचणीत आला आहे. सरकारने सोयाबीनला 4600 रुपये MSP जाहीर केली आहे, परंतु सोयाबीनची खरेदी विक्री ही MSP पेक्षाही कमी दराने होत आहे. सोयाबीनला सध्या सरासरी दर हा 4100 ते 4500 रुपये भाव मिळत आहे. थोडक्यात सोयाबीनला कवडी मोल भाव मिळत आहे. महाराष्ट्रात सोयाबीनची लागवड ही मोठ्या प्रमाणात केली जाते. सोयाबीनची नगदी पीक म्हणून ओळख आहे, ज्याला Cash Crop म्हटलं जातं. कॅश म्हणजे पैसा आणि क्रॉप म्हणजे पीक. पैसा देणारे पीक म्हणून सोयाबीनकडे शेतकरी बघतायत. शेतकरी सोयाबीन उत्पादन घेऊन योग्य भाव आल्यानंतर सोयाबीन विकायला काढतात. मग ते शेतकरी जसे बागायतदार शेतकरी असो वा अल्पभूधारक शेतकरी असो का कोरडवाहू करणारे शेतकरी असो, सर्वच जण सोयाबीन घेतात. पण सोयाबीनला भाव नसल्याने सोयाबीन घरात ठेवलं जात आहे आणि यंदा सोयाबीन दरात सतत घसरण होत आहे. शेतकऱ्यांचा उत्पादन खर्चही निघत नाही, त्यामुळे उत्पादक शेतकरी आता मोठ्या प्रमाणात मेटाकुटीला आलाय. आधी शेतकरी सलग 3 वर्षांपासून त्रस्त आहे, कारण सलग 3 वर्षांपासून सोयाबीनचे दर हे घसरलेले आहेत. सोयाबीनला चांगला भाव मिळेल म्हणून शेतकऱ्यांनी अद्यापही सोयाबीन विकली नाही आणि आता मात्र काही शेतकरी सोयाबीन नाईलाजाने ज्या मिळेल त्या किमतीमध्ये बाजारात विक्रीसाठी आणत आहेत आणि विकत आहेत. सोयाबीनच्या भावात सतत होणारी घट आणि खर्चही निघत नसल्याने शेतकरी आता पुढे सोयाबीन लागवड करतील की नाही हा देखील एक प्रश्नच आहे. एकीकडे निवडणुकीची धामाधुमी सुरू आहे. सरकार शेतकऱ्यांना दिलासा देण्याचं देखील यातून काम करतंय. आचारसंहिता लागू झाली आहे आणि त्या अगोदरच मंत्रिमंडळाची बैठक झाली. 16 मार्च रोजी झालेल्या बैठकीत एक निर्णय घेतला आणि तो म्हणजे कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी, कापूस आणि सोयाबीनसाठी उत्पादक शेतकऱ्यांसाठी 4,000 कोटी रुपयांची तरतूद केल्याची घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावेळी या बैठकीत केली. शेतकऱ्यांना आधार देण्यासाठी राज्य सरकारनं हा निर्णय घेतलाय. सरकार जरी शेतकऱ्यांना दिलासा देण्याचं काम करत असलं तरी सोयाबीन विकल्याशिवाय आता शेतकऱ्यांना मात्र पर्याय उरलेला नाहीये. दुष्काळ आणि अतिवृष्टीमुळे शेतकरी आधीच कुठेतरी अडचणीत आला असताना सध्या सोयाबीनला मिळणाऱ्या कवडीमोल भावाने देखील शेतकरी चिंतेत आला आहे. शेतकऱ्यांनो, तुम्हाला प्रश्न पडत असेलच की सोयाबीनचे भाव का पडले आहेत, आता तेही सांगते. सरकारचे धोरण आणि जागतिक बाजारपेठेचा सोयाबीनच्या दरावर परिणाम दिसून येत आहे. सरकार सामान्य नागरिकांना स्वस्त तेल मिळावं म्हणून खाद्यतेल आयातीच्या धोरणात केंद्र सरकार मात्र शेतकऱ्यांचा विचार करताना काही दिसत नाहीये. सामान्य नागरिकांना खाद्यतेल स्वस्तात मिळावं यासाठी केंद्र सरकारने मोठ्या प्रमाणावर सोयाबीन, सूर्यफूल आणि पामतेल आयात केलं आणि त्यामुळे देशातील तेलाचे भाव कमी झाले. पण याचा परिणाम शेतकऱ्याला आणि या पिकांच्या मिळणाऱ्या किमतीवर देखील झालाय. खाद्यतेलावर 5% आयात शुल्क आकारलं जातं, मात्र परदेशातून आयात होणाऱ्या सोयाबीनवर आयात शुल्क आकारलं गेलं नाही आणि त्याचा फटका देशातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्याला बसलाय. हमी भावापेक्षाही कमी भाव मिळत आहे, तरी देखील असं असताना सरकार खरेदी केंद्र सुरू करण्याच्या मनस्थितीत मात्र काही दिसत नाहीये आणि असं असल्याने शेतकरी मोठ्या आर्थिक संकटात सापडला आहे. महाराष्ट्रातील जवळपास सर्व सोयाबीन उत्पादक शेतकरी अडचणीत आले असताना विदर्भात 55 लाख हेक्टर तर मराठवाड्यात 48 लाख हेक्टरवर तर बाकी राज्यात 50 लाख हेक्टरवर सोयाबीनची लागवड होत असते आणि अनेक शेतकऱ्यांच्या नजरा आता ह्या सोयाबीन भावावर आहे. मात्र सरकारच्या धोरणामुळे या शेतकऱ्यांना नाहक त्रास हा सहन करावा लागत आहे. केंद्र सरकारची खाद्यतेल आयातीचे धोरण, त्यातच जागतिक पातळीवर सोयाबीनचे भरघोस उत्पादन आणि याचा थेट परिणाम राज्यातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना सहन करावा लागतो. हमी भावापेक्षाही सोयाबीनचे दर खाली गेले आहेत. याचा फटका फक्त शेतकऱ्यांना बसत नसून व्यापारी आणि उद्योजकांसमोर देखील आता प्रश्न निर्माण झालाय. तर येणाऱ्या काळात भाव कसे राहतील हा प्रश्नही प्रत्येकाला आहे. अभ्यासकांच्या मते पुढे सोयाबीनचे दर वाढण्याची फारशी काही शक्यता नाहीये आणि पुढील काळातही सोयाबीनच्या भावात अशीच चढउतार राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे आता येणाऱ्या हंगामात सोयाबीन पिकाकडे किती शेतकरी वळतील यात देखील शंकाच आहे. बाकी तुम्हाला या बाबतीत काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.